चखालीवाडी गावामध्ये अ, डोंगराच्या पायथ्याला एक डीपी केव्हा पडली?
पाच तारखेला, पाच जून.
पाच तारखेला सर्वात सर्वांच्या आधी ज्या वेळेस पाऊस सुरू झाला, वादळ आले, त्यावेळेस इथं या शेतकऱ्याची डीपी पडली. या शेतकऱ्यांना अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले, अधिकाऱ्यांना भेटले, वायरमॅनना सांगितलं हा पंधरा दिवस काळ आहे, पण तरी त्या ह्या वा- वायरमॅननी अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्याचं काम करून दिलं नाही. या शेतकऱ्याचं जमीन अ, पेरता येत नाही, दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन पेरता येत नाही. त्याच्यामुळे मी अधिकाऱ्यांना सांगतो, मला मंगळवारपर्यंत ही तुमच्या सरकार तुमच्या खर्चाने नाही, सरकारच्या खर्चाने मला ही डीपी मंगळवारपर्यंत उभा करून पाहिजे. तुम्ही नाही ही डीपी मंगळवार मंगळवारपर्यंत उभा केली, तुमच्याकडं ठेकेदार भरपूर आहेत, त्यांच्याकडं ट्रॅक्टर आहेत, पोल शिल्लक आहेत, सगळ्या सुविधा असताना तुम्ही हे हलगर्जीपणा तुम्ही का करता? शेतकऱ्यांना तुम्ही का त्रास देता? तुम्ही शेतकऱ्यांना त्रास दिल्यामुळे मला आज झक मारावा लागली. आता किती वाजलेत?
सकाळचे सात वाजले तर. सात वाजले.
आता सात वाजता आम्ही चखालीवाडी गावामध्ये आलो आहे. आम्हाला काही मूर्ख म्हणून आम्हाला काही येणार नाही इकडे यायला. गाडी डिझेल स्वतः माझं, इतकं मी शेतकऱ्यांना सहकार्य करतो आणि अधिकाऱ्यांना लाख लाख दोन दोन लाख पगार असून हे अधिकारी शेतकऱ्यांना सरकारच्या पैशाने शेतकऱ्यांना सहकार्य करीत नाहीत. त्याच्यामुळे आता इथून पुढे जो अधिकारी शेतकऱ्यांना सहकार्य करत नाही त्यांच्यावर मी कारवाई करणार आणि तुमच्या ऑफिसला मंगळवारी मी तुमच्या ऑफिससमोर जागरण गोंधळ करणार. बोला महावितरणचं, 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 महावितरणचं. या असं आता मी टीपी भाषा आंदोलन केलं आहे. असंच आंदोलन समोर हलक्या घेऊन तुमच्या दालनात कर्जतच्या महावितरणच्या ऑफिस पुढे मंगळवारी अकरा वाजता याच्यापेक्षा शहाऐंशी दोनशे शेतकरी आणून मी स्वतः माझे पदाधिकारी हे असं मी तुमच्या ऑफिस पुढे मंगळवारी अकरा वाजता आंदोलन करणार. त्याच्या आधी मला हे काम करून पाहिजे. जर मला तिथं आंदोलन करायची पाळी आली, एवढं मी व्हिडिओ काढून बातमी करून, तर तुम्हाला मी शंभर टक्के सस्पेंड केला जाणार नाही. आम्हाला काही येणार लागलं नाही. सत्यमेव जयते. रामकृष्ण हरी, जय भीम, जय मल्हार.